कसली साईज आहे, खतरनाक. कुठं होता?
कोणत्याला ते?
तर मित्रांनो बघूया, साप आहे की मासा, तंबू मासा आहे ज्याला आपण ईल फिश म्हणतो. दिसायला का?
हो, हल्लं ती.
अबे, आलं, आलं. ओ साला, इसकी मेंढक निघला अंदर से. सुनील बघा अख्खा सगळा भोक्कात घुसला, पूर्ण त्याचा हात जातो आणि तो पण जातो. अजून हातामध्ये काडी आहे ते पण जाते आतमध्ये. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो आज आपण खेकडे पकडण्यासाठी आलो होतो आणि भन्नाट असे बिग साईजचे खेकडे पकडले. एक म्हणजे आपली रेसिपी पण इकडे झाली, कारण आत्ताच डब्बा के खाऊन आलोय, चालणं सुद्धा होत नाही. तर आताच आपण नदीतून चढून आलोय. तर आपल्यासोबत खेकडे पकडण्यासाठी सुनील आणि झोऱ्या पकडण्यासाठी दीपक होता. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजचा व्हिडिओ खूप भन्नाट झालेला आहे. आणि एक म्हणजे मित्रांनो जंगलाचा रस्ता आहे आणि दिवस पूर्णपणे माळवत आहे, आपल्याला जायला उशीर होईल, त्यामुळे तसं तर आपल्याकडे गाडी आहेच, तर जाऊया, कारण अंधार पडल्यानंतर जनावरे वगैरे असतात. आज उशीर झाला माहिती नाही कसा उशीर झाला काय नाही, तर आपला टाइमपास जास्त झाला इकडे. त्या वर्षी जे आहे सुनील आणि मी फक्त आमच्या दोघांनीच इथे रेसिपी बनवली होती, बघू शकता, म्हणजे या झाडाखाली चिंचेच्या. तेव्हापासून सुनील आणि मी आत्ता आलोय, म्हणजे आपण दोघंच जण आहे. आणि आज दीपक आहे सोबत, भेटला होता, मी पण येतो म्हणला, तर त्याला पण घेऊन आलो. चालू केला.
हो, पकडला जा.
तर मित्रांनो खेकडा चांगल्या साईजचा भेटला, त्याच्या लांग्या वगैरे कोणीकडे आहेत ते माहिती नाही. अरे बापरे, एक मिनिट जराशी जागा बनवू द्या, चावत आहे.
अबे काय टसली
त्याकडे बघू शकता. चालला जा.
झुऱ्या घे झुऱ्या.
हेंगता काय जरा लय मोठा.
लय मोठा आहे,
अरे बाप
साईज बघा मित्रांनो, साईज
बिग साईज.
अबा लांग्या किती
साईज बघा, साईज
लांग्या
चांगला पकड जा. हो, बिग साईज आहे जा.
लांग्या सोडून दे.
कसली लांगी आहे बघा याची, बघा.
अबे लांग ती मुडी आहे सोडून द्याला.
हम्म.
मस्त मला डसायचं डांग्या black
याला म्हणतात डांग्या खेकडा, black crab, sorry black crab. कसली साईज आहे, खतरनाक. तर मित्रांनो इथे एक बीळ आहे आणि मागच्या दिवशी आपण जवळपास तीन चार दिवसापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. इथूनच एक डायरेक्टली आपण इकडून हात घातला आणि इकडून खेकडा काढला. पुन्हा त्यामध्ये एक खेकडा अजून एक येऊन बसलाय, बघू शकता ताजाच उकीर आहे आणि हा खेकडा आपल्याला शंभर टक्के भेटणार. तर बघूया मित्रांनो, यामध्ये जर खेकडा भेटला तर दाखवतो. आत्ताची साईज बिग साईज होती, यापेक्षाही चांगल्या साईजची असू शकते यामध्ये. चल सुनील घालतो का हात? सुनील इकडून हात घाल आणि इकडे. मागच्या वेळेस आपण हेच बीळ आहे, इकडून हात घातला आणि इकडून हातातच आला खेकडा. बहुतेक त्यांनी जागा बनवली दुसरी.
बनवली रे जागा,
कुठं गेली? पुरती गेली की खाली गेली?
खाली गेली.
खाली गेली का?
हम्म.
तर मित्रांनो फायनली खेकडा भेटला म्हणतो सुनील. बघूया यामध्ये साईज केवढी आहे.
खालीच छोटा आहे, बारीक आहे, जास्त काय मोठी नाही.
मला वाटलं चांगली भयानक साईज असेल, कारण उकीरच त्याने एवढं भारी खाल्लं होतं. चावायला काय रे? हा
नाही, एकदाच केलंय.
<laughs> चावत असेल तर सांग, कॅब देतो तुला काढायला. पकडला?
हा.
ए जोरा कर. जास्त नाही रे, जास्त काय साईज मोठी नाही, तरी पण आहे साधारण.
किती मोठा आहे.
बघू शकता धीरे सुनील, त्याला दिसत नाही रे, चिखलानं सगळे हे झालेत. तर मित्रांनो कसं होते की आपण खेकडा धुवायला जातो आणि काय होते कधी कधी हातातून निसटून पळून जाते, त्यामुळे आपण जास्त खेकडे धुत नसतो.
लांग्या कसं वाचवायला मग
बघू शकता तरी चांगल्या साईजचा आहे, बरा भेटला.
हेच खेकडे
टाक लवकर. हे आलं, हे आलं ना बनसून दा
हा दुसरा खेकडा आहे,
बाहेर लांगी सोडून दिली त्यानं,
पक्की
बांधून त्याला बांधून जे नाही ते घालून टाकल त्याला.
पक्की
तर मित्रांनो त्या दिवशी आपण अजून एका जागेवरचा खेकडा पकडला, त्याच ठिकाणी अजून एक खेकडा येऊन बसलाय.
डसलाय.
पण पलीकडे आहे ते आता, त्यानं जागा केली पलीकडे.
कुठं जागा केली का?
हम्म.
म्हणजे आयताच भेटला होता इथला पण आपल्याला. इकडे येईल नाही तर इकडे एक बीळ आहे.
हो, वरती आला तर काय करणार?
नाही नाही इकडं पॅक करून टाक ना इकडलं, म्हणजे इकडं पाणी वगैरे काय नाही दिसते आला तरी इकडून.
काढू का
हा पकडला,
लांगी? आपण वरी आहेत, एकच लांगी पकडली.
दोन्ही लांग्या पकड रे, एक लांगी नको पकडू <laughs> नाहीतर अवघड होऊन जाईल बरं.
फाडून दुसरा झोरा ना, दुसरा झोरा
पडलं बी
काय झालं या झोऱ्यात?
फाडून टाकते. हे म्हणजे टांग्या पिंग्या काढायली,
नाही फाडत, फाडल्यानंतर आणता येते. पकडला सुनील का?
पकडून होता, लांग्या वाचून आहे फक्त.
ए झोऱ्या घे इकडे जवळ ये बाप्पा.
हे फाडून टाकते.
काढला.
निघला.
हा
वरी झाला एक खेकडा इथंच आहे.
तेवढाच आहे का? साईज मोठी आहे.
तेवढा थोडा मोठा असेल त्याच्यात, तेवढाच आहे, मोठा आहे रे.
हा मोठा आहे रे.
काय नसायला तुला
दे त्याला. आज काय लक लागली रे, वरतीच खेकडे.
वरतीच भेट लागले.
हा तर मित्रांनो आता आताच आपण तीन खेकडे पकडले, म्हणजे जे पकडलेल्या जागेवरच पकडत आहोत आपण.
थोडा मोठा आहे त्याच्यात.
हम्म तंबू आहे. तर मित्रांनो याच बिळामध्ये तंबू पकडला म्हणतो. पॅक कर.
हात घालून बघ दा, हात घालून बघ, सरळ लागायला
हा अरे साप असेल नाही तर रे.
नाही. सरप नाही, सरप नाही, सरप खडबड लागते, सरप खडबड लागते.
हा पॅक कर. हा ते पॅक कर उपसूया.
मला वरी होऊ दे रे बाप.
सुनील काय म्हणतो, यामध्ये तंबू मासा आहे, कारण खेकड्याच्या बिळात राहू शकते, काही सांगता येत नाही.
तंबू वायर तर नव्हे, तंबू नसं सरप होती.
साप आहे, डेअरिंग बघा, तरी काढण्याचा प्रयत्न करतो. पाणी कमी होते का? वरती जरी आला तर मला ढकला लागेल तुला डुबणार. हा मी तिकडून बघतो. जसं हा
सापाला खेकडा काय भरते का? सापाला खेकडा
नाही, साप नाही राहत, पण खेकड्याच्या बिळामध्ये साप नाही राहू शकत, खातात नाही कुणी काला.
हा
खेकडा मारून टाकते वाटते मग.
जर बीळ जुना असेल तरच राहू शकते. कुठे होता?
कोणत्याला दे
तर मित्रांनो बघूया साप आहे की मासा, तंबू मासा आहे, ज्याला आपण ईल फिश म्हणतो. कारण बिळामध्ये होता. पहिले एक खेकडा काढला अगोदर त्यातला आपण.
पण पाण्यात आलं रे सुंदा. मायचा पोदा
बरी चढत नाही काही.
जर तंबू असला ना तर आपली रेसिपीच होऊन जाईल, कारण तंबू माशाची आपण जे ईल फिश आहे त्याची रेसिपी केली नाही, बरेच दिवस झालं. आज स्पेशली रेसिपी करूया.
घातला मस्त.
फक्त निघाव. <laughs> दिसते का?
दुसरंच काय मोकाट खालवर गेलं का रे? येतच होतं
हा
हात घालून बाय.
खेकडा कुठं होता?
खेकडा, येतच होता खेकडा. अलीकडे होता, ती पलीकडे होत आहे रे.
हा का होय बघ बर, दिसायला का?
का माहिती पण हो हल्लं की
अबे आलं आलं.
और साला इसकी बहन की मेंढक निकला अंदर से. ऐसा बोल रहा था इसमें.
भेंड का होय?
एका जागी चपून चपून दिसला यार, ते फेंडरी लागली अलग.
मेंढका बेंडका होता, बेंडका. तिकडून खतलंय, तिथून इकडं आलं बीळ, अख्खा एवढं बीळ खतलंय, अख्खा सुनील घुसला याच्यामध्ये. इथे म्हणजे पूर्ण हे होती. तर खेकडा आत्ता लागलाय. जवळपास अर्धा तास आपण याला मेहनत घेतली आणि खेकडा आहे म्हणतो सुनील. हाताला येतो का?
हो.
माझा हातच पुरत नाही, फक्त लागला.
निघला तर पुराच निघते.
बघ तुझ्या हिशोबाने काढ कसा काढायचं ते, पण चावू देऊ नको. बघा कसा घुसतोय अंदर. निघला का?
सोडली लांगी.
सोडली तर लांगी पकडली म्हणतो फक्त.
बाहेर आला तर खेकडा.
आईला जास्त साईज मोठी नाही, बघू शकता जास्त काय साईज मोठी नाही. आला का खोदा पहाट. अरे चांगली आहे ना रे, छोटी लांगी आहे नाही, <laughs> चांगला साईजचा आहे.
छोटी लांगी होती का?
मला वाटलं खूप छोटा असेल. बघा
लंगी सोडून द्याल निघायला ती.
हा, बंद बंद बंद. तर मित्रांनो आता बघूया दुसरी जागा, कारण ऑलरेडी आपला एक खेकडा राहिला तिथे खोदायचा. आपल्याला वाटलं की हा खेकडा वरतीच आहे, त्यामुळे आपण वरतून खोदायला सुरुवात केली. सर्वात लांब खेकडा निघाला, पण अखेरला शेवटी आपण काढला तो खेकडा, सोडला नाही. तर बघूया पुरती जाऊन येऊया. जर आपल्याला बीळ नाही भेटलं तर आपला तो राहिलेला खेकडा घेऊ काढून आणि भन्नाट अशी रेसिपी बनवूया, कारण भूकही खूप लागली. तर तर मित्रांनो एक मजेशीर गोष्ट म्हणजे पुन्हा आपल्याला तिथून जे खेकडा काढला की नाही त्या ठिकाणी आपल्याला अजून एक बीळ भेटले, बघू शकता. म्हणजे मागच्या वेळेस आपण खेकडा काढला त्याच ठिकाणी, कारण आज आपल्याला सगळे जे खेकडे आहेत बघू शकता, सुनीलने इथेच काढला खेकडा आणि अजून एक खेकडा जाऊन बसला यामध्ये. तर एक म्हणजे आपल्याला काढलेल्या ठिकाणीच खेकडे भेटत आहेत, म्हणजे दुसरीकडे फक्त एक बीळ आपण एक्स्ट्रा खतलं, तेही आत्ताच, म्हणजे खूप लांब गेला होता. तर जास्त लांब नाही आहे खेकडा, बघूया.
खोल गेला असेल जराशी हे.
हा जरा थोडाफार खोल गेला, खोदावं लागल.
वरती खत
तर मित्रांनो बऱ्याच वेळानंतर खेकडा भेटलाय, तर बघूया, कारण वरी गेला होता अगोदर याच बिळातला. ही पण साधारण आहे ना,
हो.
मागून पकडता येईना का
मागूनच बघू ना, लांगे इकडे करायला.
यार? हे बघा एवढाच खेकडा, तरी पण बरं आहे. त्याला दे बरं पण
मस्त सोडून.
चावल नाही तर बरं, चावतो भयानक हा खेकडा. या साईजचे खेकडे, मोठा तरी खेकडा चावणार नाही.
म्हणून
हा भरपूर झाले का रे? अजून बघू दोन तीन. तर मित्रांनो, त्या दिवशी आपण यातलाच खेकडा काढला, पुन्हा अजून एक येऊन बसलाय खेकडा याच्यामध्ये, बघू शकता. हे बघा उकीर याची अजून एक काल आहे आणि फिरला भरपूर याने खेकडा, इकडे पण फिरलाय. आपण इथलाच खेकडा काढला त्या दिवशी है ना सुनील? पुन्हा जाऊन बसला यामध्ये एक. सुनील बघा अख्खा सगळा भोक्कात घुसला, पूर्ण त्याचा हात जातो आणि तो पण जातो. अजून हातामध्ये काडी आहे ते पण जाते आतमध्ये. एवढा खोलचा खेकडा आपल्याला भेटणार नाही. तर मित्रांनो, आपण किती खेकडे पकडले ते दाखवणार आहे. म्हणजे किती म्हणजे आपण किती चार का पाच पकडले, पाच पकडले की सहा?
पाच.
तर मित्रांनो पाच खेकडे पकडले आणि चांगल्या साईजचे खेकडे पकडले. बघू शकता तुम्ही, खापच आहे. तर मित्रांनो थोडेफार जे आहेत मासे पकडले आणि माशाची भाजून चटणी बनवणार थोडे आहेत यामध्ये. तर आता आपण खेकडे फोडून घेऊ.
जाम ताकद आहे याच्यात.
हा. पहिले फोडून घेऊ, नंतर आपण साफ करू.
ते आणू का पाणी पियाचा?
हा घेऊन
साईज बघा, एक आपल्याला बिग साईजचा सापडला आहे.
पहिलीच बोनी आहे.
पहिलीच बोनी.
अभि
याचं पोट फोडू दे.
जाम ताकद लागत आहे मित्रांनो.
हे ज्यूस आहे. अच्छा, कसला काळा खप, बापरे.
ग्रीप बघा त्याच्यावली.
मित्रांनो अशा प्रकारे आपण साफ केले. आता याला स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ अजून एक वेळेस. तर मित्रांनो भूक एवढी डेंजर लागली आणि आता रेसिपी करत आहोत आपण आणि सुनील रेसिपी करणार आहे. बऱ्याच दिवसांनी सुनीलच्या हातची रेसिपी बघूया. तर हे आपली चूल आहे, विरा वगैरे केला आहे तिकडे. तर मित्रांनो हे खेकडे आणि आपली चूल आहे आणि आत्ता फोडणी देणार सुनील. सुनील हवा सुटते,
त्यासाठी इकून बसलो.
इकडूनच हवा आहे ना, कसं काय नाही. तर मित्रांनो आपण तिघच जण आहो आणि तिघाला एवढे खेकडे भरपूर होतील. आपण जास्त रस्सा नाही बनवणार.
या तुम्ही खायला.
हम्म दीपक म्हणतो या खायला. सुनील, ही आपली जी कढी आहे खूप लवकर तपते. हम्म यामध्ये ऑलरेडी मसाले आणि तेल असते, त्यामुळे तेलाची जास्त गरजही नाही लागत आपल्याला.
त्या माणसाला बस होते.
हम्म नाही रे, जास्त होईल ते.
घरगुती मटन मसाला.
मटन मसाला आहे,
हम्म.
हळद.
घे हळद पण घे ना,
खूपच आहे ना.
टाक. हळद शरीरासाठी चांगली असते रे.
टाइम झाली चटणी सगळी टाकून दिली.
बस होते,
मसाला
मासे नको टाकू. तर मित्रांनो तर मित्रांनो आपला प्लॅन होता की माशाची चटणी बनवायचा.
करायला पडी.
आपण मासेसुद्धा पकडले थोडीफार चटणी पुरते, पण आपल्याला चटणी जास्त नव्हती, त्यामुळे आपण रेसिपीलाच वापरली. मासे काय करणार, दिप्या भाजून खाणार. आता खाईल का दिप्या?
हो.
काय सुनील, खोबरा आहे का?
खोबरा अबे.
ए विस्तू आहे तिकडे, पायाला उडून यायला.
टाकू नको रे बाबा,
हम्म टाक टाक टाक,
आरामशीर टाकतो नाही का?
अरे सर्वच घे ना.
गार्बेज.
सांडलं का?
आणि
तर मित्रांनो आता येतील आपले खेकडे. तर मित्रांनो फायनली जे आहे आपली रेसिपी झाली आहे. आता उकळी येऊ, थोडंसं पाणी सोडा आणि उकळी आल्यानंतर आता करू आपण जेवण फर्स्ट क्लास पैकी. सुनील थोडं पाणी सोड. मित्रांनो हा खेकड्याच्या आतील भाग आहे, ते टाकून घेऊ, म्हणजे आज आपल्या रेसिपीला अजून चव येईल.
पल्लीकडून लाव ना.
खाली वरी करून टाक. आणि दीपक आप लगा इस तू.
काय?
तर मित्रांनो आत्ता आपण वाढून घेतलंय आणि यामध्ये अजून भरपूर आहे. दीपक तुला लागलं तर घे अजून त्यातल्या, आता लांग्या घे त्यातल्या. सुनील यात लिंबू पिळलं थोडं. बस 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 बस. तर मित्रांनो टेस्ट करून बघू कशी झाली आपला रस्सा. नंबर एक.
मजबूत आहे का?
जाम मजबूत लांगा, मांस फुल भरून आहे यामध्ये. हम्म राईस सोबत चांगला लागतो.
आता बरोबर कुठं गेली मला
पियाला कसा आहे? नंबर एक.
फुटणार.
कुठं नाही झाली का?
हम्म.
दगड घे तिथं, दगड घे, दगडान फोड त्याला, दगडावर ठेव.
दगडान फोडून
सुनील तू टेस्ट करला
नाही केले.
हे झाली.
नंबर एक झाला असं.
हे दीपक बघा कशाने लांगा फोडतो. <laughs>
मस्त लागेल बा.
मस्त आहे. तर मित्रांनो दीपकसाठी मासे पकडले होते, बघू शकता अजून जशाला तसेच आहेत. तो म्हटला चटणी बनवतो आपण त्याची, पण आपल्याकडे चटणी पु पुरली नव्हती, म्हणजे रेसिपी पुरतीच घेऊन आलो होतो. तर त्याला आता घरी जातो म्हणते, घरी घेऊन जाणार, घेऊन जाणार ना मासे घरी. हां खूप मेहनतीनं पकडलेत.
<laughs> पहिले मासे भेटत नव्हते. दूध लेट नंबर एक लागते खायला.
मस्त लागतो रे लिंबू टाकल्यामुळे.
हम्म.
अजून अजून एवढी भाजी आहे,
एवढे लांगे सुद्धा फुटले गेले.
दुसरी लांगी घे अजून याच्यातली घे. अरे तशी नाही पडायची रे,
जाऊ दे,
चांगली घे ना, याच्यात मोठी आहेत घे.
मोठे फुटते का मग?
<laughs> दीपकला लांगी फुटत नाही, फोडून देतो तुला. अरे दीपक. <laughs> तर मित्रांनो दगड, दोन दगड घेतले, त्याला दाताने लांग्या फुटत नाहीत. सुनील अरे घे ना भाजी, भरपूर आहे अजून.